नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आज आपण मस्त अशी शेपूची भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मस्त फ्रेश अशी हिरवीगार शेपूची भाजी घेतलेली आहे. ती मस्त सगळ्यात अगोदर आपल्याला चिरून घ्यायची आहे अगदी अशा पद्धतीने. मस्त चिरून झाल्यानंतर आपल्याला ती धुवून घ्यायची आहे. अशी बारीकच चिरायची आहे सगळी एकसारखी. चाकूने कापता येत नसेल तर विळ्याचाही वापर करू शकतात. अशा पद्धतीने शेपूची भाजी आपल्याला कापून घ्यायची आहे. अगदी कमी तेलामध्ये आपण बनवणार आहोत आणि धुवायला टाकून घ्यायची आहे. इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण अगदी कमी वापरलेलं आहे. त्यानंतर लसूण ठेचून घेऊन त्यामध्ये लसूण घालून घ्यायचा आहे आणि तो मस्त असा थोडासा लालसर झाल्यानंतर आपल्याला धुतलेली शेपूची भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे. शेपूची भाजी घातल्यानंतर आपल्याला ती तेलामध्येच फ्राय करायची आहे. पाण्याचा वापर आत्ताच करायचा नाहीये. अशा पद्धतीने अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि पूर्ण पाणी जळेपर्यंत आपल्याला ही भाजी फ्राय करून घ्यायची आहे कमी गॅसवरती. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यामध्ये 7-8 पाकळ्या लसणाच्या, जिरं आणि कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे मिक्सरला बारीक पेस्ट करायची आहे अगदी अशा पद्धतीने. बघू शकतात मस्त असं भाजीला तेल सुटलेलं आहे आणि तो मसाला यामध्ये आपल्याला आता घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. एक 5 मिनिटं तरी आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला आपला शिजला पाहिजे. तेलामध्ये चांगला फ्राय होण्यासाठी आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी कमी पाण्यामध्ये आणि कमी तेलामध्ये ही भाजी आपल्याला बनवायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरचं भांडं धुवूनच आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. अर्धासा ग्लास मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जसा रस्सा लागेल त्या पद्धतीने पाणी घालू शकतात. तेल मस्त सुटलंय, पहिले तेल सुटू द्या आणि नंतर पाणी घाला. हे बघा, भाजीचा मसाला मस्त असा फ्राय झाला आहे छान असा, म्हणजे जो कच्चा असतो मसाला तो मस्त शिजतो. आणि नंतर अर्धासा ग्लास आपल्याला पाणी घालून भाजी अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतल्यानंतर एक 5 मिनिटांमध्ये छोटीशी उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने उकळी काढून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा ती भाजी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून ती शिजल्या जाईल. ती ऑलरेडी तेलामध्ये शिजलेली आहे, पण तरीही थोडंसं एक 10 मिनिटं तरी आपण शिजवून द्यायची आहे. आणि नंतर मस्त असा दाट रस्सा रेडी होतो. बघा, अगदी कमी तेलामध्ये आणि चविष्ट अशी मस्त आपली रस्सा शेपूची भाजी रेडी होते. मी डिशमध्ये काढून दाखवते. हे बघा, मस्त अगदी कमी पाणी टाकलेलं आहे आणि मस्त हिरवी दिसते. त्याचा कलर पण चेंज नाही झालेला आहे, पिवळी नाही पडली. रेसिपी कशी वाटली ट्राय करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.